आज इलेक्शनचा निकाल असल्यामुळं खूप गर्दी गावामध्ये आहे आणि त्याच्यामुळे ह्या उपळे तुम्हाला ह्या गावात चिकन दुकानचे पूर्ण बंदच आहेत.
जिथं आम्ही आश्रम चालू केलं तिथं वॉकरवर चालणारे होते, व्हीलचेअरवर असे चालणारे होते, कोण रांगत होतं.
नमस्कार मंडळी, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा स्वागत आहे. आजचा दिवस खूप आनंदी आणि छान असणार आहे, कारण आज एक नवीन गोष्ट आपण करणार आहोत. ते म्हणजे आज आपण वृद्धाश्रमाला भेट देणार आहोत आणि त्या वृद्धाश्रमामध्ये जाऊन तिथे जे काही आजी आजोबा आहेत वृद्ध अनाथ, तर त्यांना आज आपण भेटून त्यांच्याशी गप्पा गोष्टी करून त्यांना काही गिफ्ट्स देऊन आणि त्यांना जेवण वगैरे आज आपण देणार आहोत आपल्यामार्फत.
तर हे आहेत आमचे कवटाळे सर, त्यानंतर आबा आणि अपराध. हे आम्ही आता मिळून चाललोय वृद्धाश्रमामध्ये. ते आमचे मित्र कंपनी जी आहे तुळजापूरची, केव्हाही आम्ही बोलवलं का लगेच धावत पळत मदतीला येतात. आणि आज आपण वृद्धाश्रमामध्ये जाऊन भेट द्यायची आहे म्हटल्यानंतर लगेच जमा झाले. आता आम्ही निघाले वृद्धाश्रमाकडे. उपळ्याला जाताना या ठिकाणी गौडगावच्या चौरस्त्यावर हे नागनाथ मंदिर आहे आणि इथे दर्शन घेऊन मग आता आम्ही पुढे जाणार आहे.
आता आलो आम्ही उपळे तुम्हाला या गावामध्ये आणि इथं जवळ ते वृद्धाश्रम आहे. सध्या थोडंसं नाश्ता या ठिकाणी करून आम्ही नंतर जाणार आहे आणि तिथे जेवण वगैरे नंतर बनवणार आहे आम्ही.
हे आहे उपळा दुमाले येथील रामेश्वर मंदिर. प्राचीन एकदम मंदिर आहे, खूप छान दगडी बांधकाम, मस्त एकदम.
मी गेल्या वर्षी आलतो आजी, गेल्या वर्षी आलो होतो मी. एकादश होती मोठी, त्यावेळेस आलतो. हे आजी होत्या.
हा, ही 3 वर्ष झालं त्या पलीकडे आजीला 3-3.5 वर्ष झाले.
आता वृद्धाश्रमात आम्ही येऊन इथं चौकशी केलेली आहे. तर इथं टोटल 15 लोकांचा स्वयंपाक आपल्याला करायचा आहे आणि बिर्याणी बनवणारे आमचे मित्र अपराध सर बनवणार आहेत. आता ह्या गावातूनच जाऊन बिर्याणीसाठी जे सामान लागते ते आता आपण घेऊन यायलोय.
बार्शी विधानसभा क्षेत्राचा निकाल लागलेला आहे आणि इथं दिलीप सोपल हे निवडून आल्यामुळे त्यांचे कार्यकर्ते जल्लोष करत आहेत.
या गावात मॉल टाईप हे दुकान आहे आणि इथे आम्ही आता बाजार घेण्यासाठी आलो आहे.
लोकसंख्या किती आहे मामा इथली?
तुमची का?
हां, 5,500.
5,500. कुठला तुम्ही?
आम्ही तुळजापूर काक्रंबा.
बर बर.
इथं आश्रमावर जरा आलतो, जेवण द्यायचं होतं त्यांना. ते वृद्धाश्रम नाही का तिथं?
बघा तिथे दिसलो.
हां हां, तुम्हालाच विचारलं होतं.
ए बाई. हो बाई. ए शांताराम.
हे उपळा तुम्हाला गाव जे आहे बार्शी तालुक्यामध्ये येतं, तुळजापूरपासून एक 15-20 किलोमीटर अंतरावर आहे. ह्या गावामध्ये एक नवीन अजून एक गोष्ट म्हणजे वृद्धाश्रमाला आपण भेट द्यायला आलोय खरं, परंतु इथे एक नवीन गोष्ट बघायला भेटली म्हणजे हे खेडेगाव आहे आणि खेडेगावामध्ये अशा पद्धतीनं मॉल बनवण्यात आलेला आहे. जसं डीमार्टमध्ये वगैरे आपण जाऊन करतो बाजार, तसं खेडेगावामध्ये अशा पद्धतीचं किराणा दुकान हे नवीन बघायला भेटलं आणि ही संकल्पना खूप चांगली आहे. लोकल गावामध्ये त्याच लोकांनी आपलं तिथंच किराणा दुकान अशा पद्धतीने स्थापन केलं तर डीमार्ट वगैरे तिकडे जाण्याची काही गरज लागणार नाही आपल्याला. आणि जे फील आपल्याला तिथं डीमार्टमध्ये वगैरे खरेदी करताना येतं तेच फील आता ह्या दुकानात सुद्धा मला येते. म्हणजे खेडेगावात आपण दुकानात आहो असं काही वाटत नाही, एकदम मस्त पद्धतीनं सगळं सेम त्या डीमार्ट सारखं त्यांनी केलेलं आहे. मस्त वाटलं. हे एक नवीन गोष्ट, नवीन संकल्पना एक वाटली. प्रत्येक मोठ्या गावामध्ये marathi माणसाने करावी अशा पद्धतीची.
धना पावडर 50 ग्राम तेल, सुहाना 5 ते 4.
हा, चिकन मसाला हा
70 रुपये जाते.
फोन पेचं काय नसेल
नाही प्रश्न
खेडेगावात कुठलं
नाही, आहे चालू, पण ती पोरग आलं ते तिथं करतो मी फोन.
असं आहे.
तिथे बांधलं ना ते समोर त्या समजा असतं सगळं. म्हणजे आलं नाही, ते उशीर लागला. आज निवड चालू आहे त्यामुळे.
वाटा मोठा आहे, 25.
आज इलेक्शनचा निकाल असल्यामुळं खूप गर्दी गावामध्ये आहे आणि त्याच्यामुळे ह्या उपळे तुम्हाला ह्या गावात चिकन दुकानचे पूर्ण बंदच आहेत. तिथं 3 किलोमीटर अंतरावर एक दुकान आहे म्हणून सांगितलं आणि मग तिथे जाऊन आता घेऊन येतो आम्ही.
बदला काय आमचं.
सोपं आले की आश्रमात कसं ठेवू वाटत असेल त्यांना काय माहिती.
हम्म. बघा की तीच म्हणतो मी. आपण आपल्या लेकरा कसं सांभाळतो, रडले की कुरकुरे दे, बिस्किट दे, काय बी कर.
होय की मग, होय की मग
त्याने बी आपल्याला तसं केलं असेल की का त्याने काय जन्मले तुम्हाला फेकून दिलं काय?
त्यांनी सांभाळलं नाही का आपल्याला? सांभाळून मोठं केलंच की,
मग तेच म्हणले की त्याने काय आपल्या जन्मले फेकून दिलं का?
तेच की.
ह्यांना कसं वाटत नाही ह्या लेकराच नाही, मला काय घोळ कळत नाही.
आणि ते बी अजून मोठ्या मोठ्या घरची पण असते तो.
आहे काय उपयोग आहे त्याचा?
घातलं दोन्ही ते इकडं गेली मग आता काय.
पहिलं आपलं ही मेन करा.
हम्म?
मला काय म्हणू?
तुमच्या कांदा विकायला घेतो का म्हणा, 2-3 किलो कांदा घेतो का म्हणा.
कोणाला?
त्यांना सांगितलं इथं खाली आहेत वाटतं ते दारू धरायला. तेव्हा तिकडं बसले, तेव्हा तिकडं बसले ती म्हातारी.
इकडं बसली. नाही काय बाई आहे.
तू बाहेर विचारतो काय बे? विचारून की पुढे जाऊन. कांद्यात काय विकत घ्यायचे म्हणा त्यांना का हे हे करायला. हा नाही भेटत तर घेऊन येऊ गाडीवर करायला. आणायलाच.
काय
पुन्हा
आता ही हळद घेतलेली आहे. आज सगळा मसाला टाकून झालेला आहे. आता खालीवर करतो चिकनला. बारीक चिप्स करायचे कांद्याचे बिर्याणीला.
द्या हे मावशी.
असं आहे.
मला ही दागी चमचा चमचा.
हा बोलतं ना असेल बघ.
पाणी घ्या.
पाणी घ्या.
होता पाणी, होता पाणी, होता.
बघा. आबा, आता जाळ घालत बसा तुम्ही उगा.
बसतो की.
म्हणजे थंडी पण सुटली, <laughs> शेकणं पण होते आणि ते दोन्ही पण.
दोन्ही बी होते.
हा.
मटणाचा हे व्यवस्थित करा. हा, शिजून घ्यायचा राईस, कच्चा राईस शिजून घ्यायचा, राईस काढून घ्यायचा पहिलं.
हे सगळं राईस मध्ये टाकायचं का त्या चिकन मध्ये टाकणार तुम्ही?
नाही नाही, हे पहिलं टमाटर, पहिलं कांदा तळून घ्यायचा, पुन्हा टमाटर तळून घ्यायचं आपल्याला, पुन्हा मिरची तळून घ्यायची, पुन्हा हे काजू तळून घ्यायचं आपल्याला, पुन्हा मग शेवटला बिर्याणीच्या टायमाला हे करायचं.
हम्म. हम्म. हम्म.
पहिलं चिकन.
हम्म.
आता हे काजू तुकडे आहेत ना, हे बिर्याणीसाठी करतोय. आता पाणी उकळलेलं आहे, त्याच्यात आपण तांदूळ टाकतोय बिर्याणीसाठी. आता आपण कांदा तळून घेणार आहे. आता तेल ओतलेलं आहे कांदा कढईमध्ये. आता कांदा टाकलो तेलामध्ये चांगला
नाही.
कापड नाही ताट काढायला.
कापड.
ह्याला उकळायला आलं, उकळायला आलं. आता बिर्याणीला आता वरण सुकं टाकवलं मी.
हे काय?
जिंकू करायला
कलर आहे जिल्ली.
बिर्याणी मसाला. आता मटण.
हे पड पुढे पुढे पड.
हात फडकू नको माझ्या अंगावर.
हा? आता ही बिर्याणी झाली.
त्याच्यावर कोथिंबीर टाकावं लागेल.
हा, टाकायचं सगळं करत. आता त्रासा करू आपण आता.
रस्स्याला मसाला.
जाळ बाहेर.
आबा काय लागायले तुम्हाला?
हा
काय लावाल ते? होय आबा, काय लावाले म्हणलं?
हो, ही कलर लावायला लई जिलबी कलर त्या बिर्याणीला टाकलेला माझ्या अंगाला लावायला ना, मला घरी मग गेल्यावर कळावं.
होय. हां हां, काय तर कांड केलं का आबानं मग.
हा हा,
बाबाच काय नाही.
बस काय.
बस आबा, ओके, धन्यवाद. ही वाप, बिर्याणीची वाप.
तुमचं नाव काय?
माझं अर्चना उमाकांत संकपाळ, मी गौडगावमध्ये राहणारे आहे.
हं.
2000 मध्ये सरांनी वृद्धाश्रम चालू केलं. मग माझा पूर्ण अनुभव आहे.
हं. हं.
मी आमचं मिस्टर गेल्यानंतर मी रविशंकर या इथं ठिकाणी सुपरवायझरचं काम करत होते. 3.5 वर्ष केलं. मग सर आले आणि मला विचारलं की तुम्ही आश्रममध्ये काम कराल का? म्हणलं ठीक आहे. मग मला सुरुवातीला सर म्हणले एवढी तुम्हाला पेमेंट नाही दिली जाणार, 2-3 हजार रुपयेपर्यंत चलेल.
हं.
मी म्हटलं सरांना माझं म्हणजे घरात करतं कोणच नाही, तर मला 3,000 कसं परवडायचं?
हं.
मग सर बोलले की तुम्ही फक्त म्हणजे मुलांचा डब्बा, तुमचं जेवण इथनंच घेऊन जाता, मग बाकीचा 3,000 खर्च काय असते, बाकीचा लत्ता कपडा दवा दवाखाना लेकरांची फी, तर ठीक आहे म्हणून. मग त्या स्वरूपात आम्ही गौडगाव येथे एक छोटीशी रूम घेऊन त्याच्यात आम्ही आश्रम चालू केला. मग तिथं लोकांचं जेवणाची सोय होईल, परंतु त्यांना राहण्याची सोय होईना किंवा आंघोळीची सोय होईना. मग असं बाहेर डब्बा घेऊन गेलं की कुठं तर स्टँडवर झोप, कुठेतरी काय कर, असं कर तसं कर. मग त्या लोकांचं असं सरांच्या लक्षात आल्यानंतर सरांनी काय केले की तिथं 8-9 महिने चांगलं चालवलं. मग तिथनं जागा बघायला आम्हाला बरेच दिवस गेले. मग नागोबा चौका येथे शिवप्रभा शाळा आहे, विद्यालय आहे. मग तिथं सरांना विचारलं, कापसे सरांना खूप आहे तिथले सर आहेत त्यांना विचारलं. मग तिथले आम्ही एक खोली करत करत 2 खोल्या घेतल्या, 2 खोल्या करत करत असं वाढवत वाढवत 6 खोल्या केल्या तिथं. मग लोक भरपूर यायला लागले, मग त्यांची तिथं चांगली व्यवस्था पण व्हायला लागली. मग तिथनं झाल्यानंतर आम्ही लॉकडाऊन मध्ये 2020 ला चालू केलं. मग तिथं शाळा झाली 23 ला सुरू झाली नोव्हेंबर मध्ये, म्हणजे दिवाळीच्या नंतर शाळा चालू. मग त्यांना तिथं वर्ग भरायला कमी पडायले. मग त्या सरांनी आम्हाला सांगितलं की बाबा आता तिथं शाळा म्हणजे वर्ग भरायला आम्हाला अडचण यायला लागली, तर त्यानंतर तुम्ही तुमची सोय कुठेतरी करा. सर बोलले ठीक आहे, म्हटले बघूया कुठेतरी, कारण हा संसार आणि परपंच हा 4 माणसाचा नाही, बरोबर आहे.
बरोबर.
तिथं आमच्या इथं 34 लोक होते नागोबा चौकामध्ये.
बरं.
जिथं आम्ही आश्रम चालू केलं तिथं वॉकरवर चालणारे होते, व्हीलचेअरवर असे चालणारे होते, कोण रांगत होतं. आणि तिथं कसं होतं माहितीये का, असाच पोर्च होता आणि 6 खोल्या होत्या. 6 खोल्या झाल्या की लगेच तिथं टॉयलेट, बाथरूम, पाण्याची सगळी तिथं सोय होती. म्हणजे रांगणाराही माणूस तिथं आराममध्ये त्याची चांगली सोय होत होती. मग ठीक आहे म्हणले, तिथं चालवलं कसं तरी गेलं. मग परत नंतर तिथनं सरांना जागा बघण्यासाठी आम्ही थोडीशी तिथं मुदत वाढवून घेतली. तिथं मुदत वाढवून घेतल्यानंतर इथं उपळे दुमाला म्हणून आहे बार्शी तालुक्यात, तिथे तिथं ओम मंगल कार्यालय आहे, त्याच्यामध्ये आम्हाला जागा भेटली. मग तिथं आत बाहेर अशा 4 खोल्या आहेत. मग इथं आल्यानंतर कसं व्हायला माहितीये का, इथं मंगल कार्यालय असल्यामुळं की माझे जो अपंग वर्ग आहे त्यांची भरपूर परेशानी व्हायला इथं, कारण टॉयलेट बाथरूम हे इथून एक 5-10 मिनिटाच्या अंतरावर, असं 5 मिनिटाच्या 2-3 मिनिटाच्या अंतरावर आहे, बाहेर आहे. मग तिथं पाऊस पडला की तिथं चिखल व्हायचा, त्या लोकांना वॉकरवरती चलता यायचं नाही, त्यांना सायकलीवरती म्हणजे जायला तिथं परेशानी व्हायली. मग आमचा पण काय म्हणजे न विलास होता, त्याच्यामुळे सरांनी काय केलं, त्यांच्या ओळखीवर जिथं जिथे आश्रम आहे किंवा कुठं त्यांच्या कोण माहितीच असेल तिथं त्या लोकांना तिथं त्यांनी सोडलं. आताचा वर्ग आहे 13-14 लोक आहेत, त्याच्यात मी माझे 2 म्हणजे ती 14 वयोवृद्ध आहेत, 14 ते 15 लोक आहेत ती, आणि त्याच्याच मध्ये मी पण इथं राहते, माझे 3 मुलं आणि मी इथंच असतो. मग असं करत करत आता इथं चालू केलं. इथं चालू केल्यानंतर त्यांनी आम्हाला 1 वर्षभर दिलं. तर आता आम्हाला फक्त बांधकामाची अडचण आहे, तिथं जागा घेतली आहे सरांनी स्वतःहून अशी जागा घेतली आहे तिथं. पण आता जागा घेतली आहे, पण ही 4 माणसाचं कुटुंब चालवायचं म्हटलं तर आपल्याला 10-15 हजार रुपये पेमेंट जरी असली तर तेवढ्या लोकांचा आपल्याला खर्च उचलणं जमत नाही, बरोबर. तर त्या ठिकाणी आता कसं होईल माहितीये का, सरांचं म्हणजे कोणी वाढदिवस असेल इथं करतं आणि देणाऱ्या दान स्वरूपातून असं म्हणजे त्यांच्या घासातला घास काढून देते, पण आपलं पोट एक वेळेच भरतं, बरोबर आहे. आज 4 लोकांचं करायचं म्हटलं तर 1 2 3 पहिले ज्वारी आणली की 4 दिवसात संपत, बरोबर आहे. मग आता इथं एवढं 16-17 लोकांचं आमची फॅमिली धरून तेवढ्या लोकांचं जेवण बनलं जातं. मग त्यातनं सर पण काहीतरी ऍडजस्ट करते, तुमच्या आमच्यासारखा असा वर्ग बी येतो त्यांनी पण देते. आता फक्त आम्हाला जागेची अडचण आहे. आता इथं पण काय केले, गुरव सरांनी इतक्या दिवस आम्हाला फ्रीमध्ये दिलं, फक्त लाईट बिल होतं आमच्याकडे. 7 ते 9 हजार रुपये ह्या दरम्यान लाईट बिल यायचं. तर तेवढं आम्हाला भरणं पण लय मुश्किल व्हायला लागलं. नंतर आम्ही काय केलं, सौर ऊर्जेची तसली प्लेट असते तांब्याची, त्याला आर्टिंग देऊन रानातली जी लाईट आहे ती आता सध्या आम्ही रानातली लाईट वापरतो, त्या लाईटीचं चाललं. त्याच्यामुळे आम्हाला आता बिलाची तक्रार मिटली, बिलाची तक्रार मिटली, पण आता राहण्याची तक्रार कशी?
नाही.
तर आता त्या सरांनी म्हणजे राहुल सरांनी गुरव सरांकडनं एक 6 महिन्याची का वर्षाची मुदत घेतली होती, तर ती आता आमची पूर्ण झाली. त्याच्यामुळे आता त्या सरांनी पण आम्हाला असं सांगितलं की तुम्ही फ्रीमध्ये एवढ्या दिवस राहिला ठीक आहे, पण आता आम्हाला भाडं पाहिजे. मग किती भाडं द्यायचं? तर 20,000 असं सरांनी बोलले ते. मग ते सर आता 20,000 देतेत का 15,000 देतेत हे पण मला नाही माहिती, पण चालू आहे ते. असं करून आता सगळ्यांच्या ह्याच्यातून वाढदिवस असो, पुण्यतिथी असो, कोणाचं काही असो, लोक येतेच त्या त्या ह्याच्यातून सगळ्या मदतीतून आमचा आश्रम चाललेला. तर धन्यवाद.
मी राहुल भड, सहारा वृद्धाश्रमचे मी अध्यक्ष. गेले 5 वर्षे झालं आम्ही सहारा वृद्धाश्रम या नावानं वृद्धाश्रम चालू केलेला आहे. तो वृद्धाश्रम कोरोनाच्या वेळेला आम्ही चालू केलता की लोकाला 2 टायमाचं अन्न मिळावं, लोकांना राहण्याची सोय चांगली उत्तम असावी, यासाठी आम्ही वृद्धाश्रम गौडगाव येथे चालू केला होता. तो आता उपळे तुम्हाला इथे चालू आहे. गेले 5 वर्ष झालं हा वृद्धाश्रम चालू आहे. वृद्धाश्रम ही लोकांच्या सहकार्यातनं, लोकांच्या देणगीच्या स्वरूपात वृद्धाश्रम हा चालू आहे. आम्ही इथं उत्तम सोय करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तरी आम्हाला जी वृद्धाश्रम आमचा आताच चालू आहे सध्याला, तो उपळे तुम्हाला इथे चालू आहे. आणि आता आम्हाला इथं आम्हाला एक 4 रूम आहे, त्या एक 4 रूम मध्ये आमचा वृद्धाश्रम चालू आहे. इथं वृद्धांना राहण्याची उत्तम सोय आहे, कॉट गादी आहे, त्यांना टॉयलेट बाथरूम आहे. आणि इथं आम्हाला वृद्धाश्रममध्ये जी जागा आहे ती भाड्याच्या स्वरूपात आहे. आम्ही त्यांना महिन्याला 10,000 रुपये भाडं देतो. आम्हाला वृद्धाश्रमसाठी आम्ही एक उत्तम इमारत बांधण्याचा प्रयत्न करत आहोत. आमच्या वृद्धाश्रमसाठी जागा आहे, पण तिथं जी काय आपल्याला तिथं राहण्यासाठी जी जागा आहे ते आम्हाला रूम बांधायचे आहेत. त्याच्यासाठी आम्ही काही वर्गांकडून, दानशूर वर्गाकडून आम्ही मदतीचं आवाहन करत आहोत. त्यांच्याकडून आम्हाला काही थोडीफार मदत मिळाली तर आम्ही उत्तम प्रकारे आपली स्वतःची जागा होईल, उत्तम आम्हाला रूम मिळतेल्या आणि तिथं काही वर्गांची चांगली सोय होईल. असं आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातनं मी आपणाला विनंती करतो.
हा
आज इथं इलेक्शनचा थोडासा निकाल असल्यामुळे आणि दुकानं वगैरे बंद होते त्यामुळं उशीर झाला, तरीसुद्धा इथल्या आजी आजोबाच्या बरोबर खूप गप्पा आम्ही मारल्या. ह्या आजींच्या आजोबांच्या बरोबर ज्या गप्पा मारलेल्या आहेत, तर माझं एक दुसरं चॅनल आहे शेवटची पिढी म्हणून, तर त्याच्यावर तुम्हाला ते पूर्ण पाहायला मिळेल. सध्या आता जेवण वगैरे तयार झालेलं आहे. आमचे शुभम सर जे आहेत तर त्यांनी छानपैकी बिर्याणी या ठिकाणी बनवलेली आहे. तर आता सर्वांना या ठिकाणी बसून आपण जेवण करूयात, म्हणजे आम्हालाही जायला निवांत होईल. आणि हे जे वृद्धाश्रम जे आहे तर हे दिलेले जागा जी आहे ते सहकार्य म्हणून कुणीतरी दिलेले आहे, परंतु ह्यांना एक नवीन आश्रम छानपैकी बांधायचा आहे. तर त्यासाठी आपण जर मदत केलात, मदतीचं आव्हान सगळ्यांना केलं जात आहे. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये मी या वृद्धाश्रमचा पत्ता आणि नंबर वगैरे देत आहे. जर कोणाला मदत करता आली तर अवश्य या ठिकाणी मदत करा. इथले जे आजी आजोबा आहेत सगळे अनाथ आहेत, तर ह्यांच्यासाठी आपण फुल नाही फुलाची पाकळी मदत करून करावी अशी विनंती आपणास मी करत आहे.
झाली का अपराध साहेब बिर्याणी तयार?
एक नंबर बिर्याणी झाली आता, एक नंबर.
मस्त. हे सहारा वृद्धाश्रम येथील ऑनर आहेत भड सर. तर आज या ठिकाणी भेट दिली. इथल्या जे काही अनाथ वृद्ध लोक आहेत त्यांच्याशी चर्चा विनिमय करून त्यांच्याशी गप्पा गोष्टी केल्या. एक दिवसभर अत्यंत आनंदी वातावरणामध्ये हा दिवस आम्ही आज या ठिकाणी घालवला. थोडंसं इलेक्शनचा पिरियड असल्यामुळं दुकानं वगैरे बंद असल्यामुळं थोडासा उशीर झाला, परंतु एकंदरीत सगळं व्यवस्था आणि इथली व्यवस्था पण खूप छान वाटली सर. सगळे जे वृद्ध लोक आहेत त्यांची व्यवस्था खूप छान केलेली आहे आणि प्रत्येकाशी मी संवाद साधला, सगळेजण समाधानी आहेत. तुम्ही एकदम छान पद्धतीनं हे आश्रम या ठिकाणी चालू आहे. सध्या हे उपळे तुम्हाला या ठिकाणी आश्रम चालू आहे, परंतु गौडगावला ते शिफ्ट म्हणजे मूळचंच गौडगावचं ते आहे, तिथं बांधकाम वगैरे ते करण्यात येतात. तरी ते बांधकाम करण्यासाठी किंवा एक नवीन इमारत वृद्धाश्रमासाठी उभारण्यासाठी सरांना किंवा या आश्रमाला आपल्या सर्वांच्या वतीने फुल नाही फुलाची पाकळी मदत व्हावी यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देत आहे. त्या लिंक किंवा पत्ता देत आहे, फोन नंबर सरांचा देत आहे, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि ह्या लोकांच्या व्यवस्थेसाठी, अनाथ लोकांच्या व्यवस्थेसाठी आपण थोडीशी मदत आपल्यामार्फत पण करावी अशी आपल्या सर्वांना विनंती मी करतो. आता मी गावाकडे जात आहे, अंधार पण खूप झालेला आहे. तर सर्वांना आणखी एकदा विनंती आहे की कृपया तुम्ही या अवश्य भेट द्या या आश्रमाला आणि यांना थोडीशी मदत करा. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.